ही अशी खा भाकरी की ज्यांचं वजन वाढलेलं आहे, त्यांना वेट लॉस करायचं आहे, त्यांच्यासाठी ही अशी उपयुक्त अशी ही भाकरी. किंवा ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांची हाय डायबिटीज असेल तर 3 ते 4 महिन्यात नॉर्मल होईल अशी ही भाकरी आहे. आणि खरोखरच हे होती 100% मी अनुभवलेला आहे, मी केलेला आहे. बघा ही अशी भाकरी बघा कसं बनवली, काय काय टाकलेलं आहे ते पाहू चला पुढं. हे बघा 2 किलो मी ही पिवळी ज्वारी घेतलेली आहे. ही पिवळी ज्वारी शुगरसाठी अत्यंत उपयोगी आहे. आणि ही पिवळी ज्वारीची नुसती भाकर खाल्ली तरी पण शुगर एकदम नॉर्मल होते आणि ती झालेली आहे. माझाच अनुभव मी सांगते तुम्हाला, मला अनुभव आलेला आहे म्हणून मी सांगते. ही पिवळी ज्वारी डायबिटीससाठी खरंच खरे उपयोग चांगली आहे, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी. आणि ही पिवळी ज्वारी आता सध्या शहरामध्ये तर नाही आहे भेटत, खेड्यामध्येच ती पण आता तुरळकच पेरली जाते शेतकऱ्यांनी, जास्त कुठं भेटतच नाही आहे, जास्त नाही आहे आता सध्या तर ही पिवळी ज्वारी कुठल्या शेतकऱ्यापाशी पण नाही आहे, जास्त आहे पण जास्त नाही, कुठंतरी कोणतरी असं पेरतंय आणि कुठल्या तरी जिल्ह्यात अशी ही पेरली जाते आहे. तर आम्ही ही गावाकडनंच विकत आणतात. ती घेतलेली आहे पिवळी ज्वारी 2 किलो आणि ही पांढरी ज्वारी घेतलेली आहे 1 किलो. पचायला आपल्या शरीरासाठी हलकी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद असते ज्वारीमध्ये. आणि 1 किलो ही मी नाचणी घेतलेली आहे. नाचणी तर तुम्हाला माहितीच आहे, नाचणी भरपूर कॅल्शियम असणारं ही धान्य आहे. लहान मुलांसाठी हाडाची वाढ होण्यासाठी ती किती चांगली असते. ती नाचणी घेतलेली 1 किलो आणि 1 किलो ही बाजरी घेतलेली आहे मी. बाजरी पण थंडीच्या दिवसात आपलं शरीर गरम ठेवण्याचा ही करते, प्रयत्न करते. आणि पाव पाव शेर मी हे घेतलेले अख्खं मूग सालसहित साल्टासहित घेतलेला आहे. कारण सालासहित घेतलेला घेतलेला आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, भरपूर प्रमाणात हे त्यामध्ये. आणि ही मी अख्खंच घेतलेला आहे. पावशेर हरभरा घेतलेला आहे, तो पण अख्खा साल्टासहित घेतलेला आहे. आणि पावशेर ही उडीद घेतलेला आहे, तो पण पूर्ण साल्टासहित घेतलेला आहे. आणि ही 100 ग्राम मेथीदाणा घेतलेला आहे मी. आणि मेथीदाणा ही शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी चांगला असतो मेथीदाणा पण. आणि हे बघा, हे सारं 6 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे मी, सारं आता मिक्स केलेलं आहे. आणि ही मी आता गिरणीतून ह्याचं पीठ बनवून आणणार आहे. आणि बघा किती मस्त रोजच्या आपल्या डेली जेवणामध्ये जास्तीत जास्त भाकरीचा वापर करा असं वाटतं, कारण जास्त दिवस जर जगायचं असेल तर भाकरीच खावी, चपाती नाही. चपातीचं प्रमाण जरा कमी करावं असं मला वाटतंय. आणि ते मी असंच आणते. बघा पुढं दाखवते मी भाकरी कशी बनवली, पीठ कसं आलं आहे त्याचं. किती छान अशी हे जर पीठ असं आणल्या आणल्या म्हणजे ह्यामध्ये मेथीदाणा आणि अख्खा उडीद वापरल्या असल्यामुळे चिकट येतो, भाकरी चिकट होती, पण काही नाही, लाटून बनवायची ही भाकरी छान होती. आणि जास्त ही अशी भाकरी खाल्ल्या असल्यामुळे जास्त आपल्याला दवाखान्याची पायरी चढण्याची वेळ जास्त प्रमाणात येणार नाही. अशा भाकरी कधीतरी म्हणजे थंडीच्या दिवसात तरी असे आवर्जून खाव्यात असे. यामध्ये पूर्ण असं पचण्यासाठी पूर्ण हलकं धान्य आहे पूर्ण. ह्यामध्ये गहू मिक्स केलेलं नाही किंवा तांदूळ मिक्स केलेलं नाही आहे आणि पचण्यासाठी आपल्याला चांगली आहे ही भाकरी. अशी भाकरी महिन्यातून एकदा तरी किंवा थंडीच्या दिवसात आवर्जून ही अशी भाकरी खावी. आणि नक्की सांगा कमेंट करून ह्या पिवळ्या ज्वारीला काय म्हणतात. जे शेतकरी आहे त्यांना माहिती आहे ही ज्वारीचं नाव. बघा सारं मिक्स केलेलं आहे आणि गिरणीहून आता दळून आणायचं आहे ह्याला. खूप छान अशी पौष्टिक भाकरी आहे ही. हे बघा मी दळून आणलेलं आहे, पीठ असं आलेलं आहे. ह्याची भाकरी आहे ना ती उडीद आणि हे टाकलेलं असल्यामुळं जास्त चिकट येते, काय नाही, ठीक आहे. लाटून बनवायची ही भाकरी. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करून सांगा पिवळ्या ज्वारीला काय म्हणतात आणि काय नाही ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आता भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन रेसिपी सोबत. चला तर आता तोपर्यंत बाय.